नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज दिनांक पंधरा जून. अत्यंत मावळ भागात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः वेदना देखील झालेली आहे. सध्या अपघाताचे प्रमाण वाढत आहे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे शेजारी असणाऱ्या शेलारवाडी नजीक असणाऱ्या कुंडमळा, जो सध्या कित्येक वर्षापासून एक पर्यटन स्थळ म्हणून अनेक पर्यटन त्या त्या ठिकाणी फिरण्यास येत असतात, अनेक येत येत असतात. परंतु त्या ठिकाणी आज एक दुर्दैवी घटना घडली. साधारण अडीच ते तीनच्या सुमारास त्या ठिकाणी जो एक लोखंडी पूल होता, जो साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वीचा होता, तो अचानक कोसळला आणि त्याच्यातून जे पर्यटक आले होते त्याच्यातले काही नागरिक अडकले. अशी माहिती सध्या वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांना भेटली आणि त्याच्यानंतर त्यांच्या टीमने जे महत्त्वाचं कार्य केलं, आत्ता ती माहिती घेण्यासाठी आपण आता त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आत्ता साधारण रात्रीचे बारा वाजलेले आहेत. नुकतीच त्यांची संपूर्ण टीम ही आता नुकतीच घरी पोहोचली. दुपारी तीन ते बारापर्यंत त्यांनी अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात ती माहिती जाणून घेऊयात. तर आज पंधरा जूनची जी घटना आहे कुंडमळ्यावरची, अतिशय म्हणजे मनाला दुःख देणारी आहे. तर अशा घटना पुन्हा किंवा कुठे घडू नये, तर मावळ भागात असे कोणते स्थळ आहे का जेणेकरून त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन अशा काही घटना होणार नाही? तर आपण काय सांगाल याबाबत?
मावळ तालुका बघा पर्यटनाच्या दृष्टीने विकसित होत चाललेला आहे खूप, आणि वाढतं पर्यटन पाहता आंदर मावळामध्ये सध्या फिरायला येणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे. म्हणजे तुम्ही कामशेटवरून आतमध्ये थोरण जांभवलीकडे जातात, कोंडेश्वर किंवा ढाकभैरीचा ट्रेक, पावसाळी ट्रेक करणे, कान्हाफाट्यावरून आतमध्ये आंदर मावळामध्ये खांडी या परिसरामध्ये अनेक धबधबे आहेत, अनेक ठिकाणं अशी आहेत का जिथे ही लोकं आता जातात आहेत, तिथं रस्त्याला गाडी पार्किंग करतात आहे. अत्यंत अरुंद असे रस्ते आहेत आणि त्यामुळे रस्त्यालाच गाडी लावून शेतामध्ये किंवा तिथल्या धबधब्यामध्ये जाणे आणि हे असे प्रकार आता सध्या चालू आहेत. पण महत्त्वाची बाब म्हणजे एकदम डोंगराळ आणि दुर्मिळ भाग येतो आणि ह्या भागामध्ये कम्युनिकेशनची कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. उद्या जर असा एखादा अपघात ह्या भागामध्ये झाला तर शासनापर्यंत, यंत्रणेपर्यंत ही माहिती पोचायला खूप विलंब होईल आणि त्याच्यामुळे बचाव कार्य करण्यात अडथळा येईल. त्यामुळे अशा ठिकाणी शासनाने कठोर निर्णय घेऊन बंदी लावावी. आंदर मावळामध्ये अशी जी ठिकाणं आहेत, खांडी असेल, इकडे कोंडेश्वर असेल वगैरे, ह्या इकडे जाणाऱ्या पर्यटकांची किंवा शनिवार रविवारी तिथं व्यवस्थित बंदोबस्त करून त्यांना त्याप्रमाणे सगळ्या सूचना द्याव्या आणि तुमचा जाणाऱ्यांचा प्रवास आणि येणाऱ्यांचा आनंद तुम्ही कसा घ्याल याच्याबद्दल सतर्क केले पाहिजेत. कारण की आपत्कालीन परिस्थिती सांगून येत नाही. आजची घटना आपण पाहू शकतो. याच्यावरून बाकीच्यांनी बोध घ्यावा आणि येणाऱ्या पर्यटकांना एवढंच सांगणं राहील की स्वतःच्या जीवाचा खेळ करून घेऊ नका तुम्ही, आणि घटना कुठल्याही क्षणी घडू शकते. आणि हा आपला भाग असा आहे दुर्मिळ भाग का मेन म्हणजे तुम्हाला कम्युनिकेशन साहित्य उपलब्ध नाही, कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन करता येत नाही, त्यामुळे वातावरणामुळे तुमचा फोन लागत नाही, कुठले वायरलेस यंत्रणा करता येत नाही आणि अशा ठिकाणी जर घटना घडली तर बचाव कार्य करणे खूप कठीण जाईल.
ओके.
आता आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आणि त्यांची टीम आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अं, निलेश, नमस्कार. काय सांगाल आपण आणि कशी घटना घडली होती?
नमस्कार. आज दुपारी तीन साडेतीनच्या आसपास तळेगाव पोलीस स्टेशन, जिल्हा आपत्ती कक्ष यांच्याकडनं फोन आला की इंदोरी कुंडमळा येथे पूल पडण्याची घटना घडलेली आहे, खरी आहे का ते पण शहानिशा करायसाठी मग ते विचारत होते. शहानिशा केल्यानंतर आपण बघितलं, सागर वेगळेला फोन केला, ते म्हणले की घटना खरी आहे, जास्त कमीत कमी तीस ते चाळीस लोक पाण्यात पडल्याची शक्यता आहे.
बर.
मग त्याप्रमाणे मी आपल्या ग्रुपवर मेसेज टाकला आमच्या वन्यजीव मावळ संस्था, जिल्हा मावळ तालुका आपत्ती व्यवस्थापन शिवदल लोणावळा. त्याप्रमाणे आम्ही आणि प्रत्येकाला सांगितलं की ज्यांनी त्यांनी स्पॉटवर पोहोचा. त्याप्रमाणे सगळी मुलं स्पॉटवर निघाले. आम्ही इथून निघालो, पोचलो स्पॉटवर गेलो तर बरेच जखमी असे इकडे इकडे पडलेले होते.
बर.
जखमींना बाहेर काढल्या तोपर्यंत स्थानिक नागरिक मदत कार्य करत होते पूर्वी.
बर.
आपली टीम गेली, आपली टीम गेल्यानंतर मग एन डी आर एफ आले भरपूर. मग बाकीच्या तळेगाव दाभाडे अग्निशामक दल आलं, पी एम आर डी आली, P C M M I D C फायरची गाडी आली, पिंपरी चिंचवड फायरवाले आले होते. बरेच गाड्या मदत कार्यासाठी आल्या होत्या. भरपूर जणांनी मदत केली. त्यापैकी जवळजवळ पन्नास एकावन्न लोकांना जीवदान देण्यात यश झाले. एकावन्न एकावन्न जण वाचलेली आहेत आणि चार लोक मृत्युमुखी पडलेली आहेत.
बर. बर.
आणि अजूनही काही मृत्युमुखी पडण्याची शक्यता असू शकते, कारण की काही पाण्यातून उडी मारून जे काही वाहून गेले असतील, काही मिसिंग असतील. अजून काही नागरिकांनी कोणी मिसिंगची तक्रार दाखल केलेली नाही आहे, पण पोलीस स्टेशनला आता कळतील. आज उद्यापर्यंत उलगडा होईल की किती जण मिसिंग आहेत, कोण गायब आहे, काय झालं ते. त्याप्रमाणे आता उद्या पण शोधकार्य घ्यावं जायला लागेल आम्हाला.
साधारण घटना कशी घडली असं म्हणजे काय एक अंदाज?
तो पूल नादुरुस्त होता. पूल पूर्वी वाहनं पूल हलायचं कायम. ते पूल डिमॉलिश करून नवीन पुलाचं पण टेंडर झालं होतं पूर्वी, अजून काही झालेलं नाही आहे. त्या पुलावरती आज जास्त प्रमाणात नागरिक आले, जास्त वाहनं आणि पब्लिक जास्त आल्यामुळे तो जो लोखंडी पूल होता तो एक ठिकाणून खसला गेला, तो पीळ बसला, तिथं तो पडला खाली.
साधारण किती वर्षापूर्वीचा पूल असेल तो, एक अंदाजे?
हा हा पूल जुना आहे, आता काय असा अंदाज सांगू शकत नाही किती वर्षापूर्वीचा, पण खूप जुना आहे तो.
मग त्यातून वाहन सुद्धा चालायचे आणि पर्यटक सुद्धा जायचे.
हो, तिथून टू व्हीलर जायचे फक्त, वाहन म्हणजे फक्त टू व्हीलर जायचे. टू व्हीलरसाठी छोटासा पूल होता तो आणि पर्यटक पण जायचे. पण त्या एकाच ठिकाणी जास्त लोड आल्यामुळे मग तो मध्यभागी खचला गेला पूल तो.
ओके.